नमस्कार, श्री स्वामी समर्थ. सव्वीस एप्रिलला आपल्या स्वामी समर्थ महाराजांची पुण्यतिथी आहे आणि त्यानिमित्ताने प्रत्येक शहरामध्ये जिथे जिथे स्वामी समर्थ महाराजांचं केंद्र आहे तिथे प्रत्येक ठिकाणी अखंड नाम जप यज्ञ सप्ताह सुरू झालेला आहे आणि त्यानिमित्ताने भरपूर भाविक कुणी मनोभावे गुरुचरित्र पारायण करत आहे तर कुणी महाराजांसाठी प्रहर सेवा करत आहे. आता ही प्रहर सेवा म्हणजे नक्की काय, प्रहर सेवा केल्याने नक्की काय मिळतं आणि त्याचसोबत ही प्रहर सेवा नक्की कुठल्या वेळेत केल्यावर तुम्हाला जास्त फलश्रुती मिळू शकते याबद्दल मी आजच्या व्हिडिओ माधु व्हिडिओमार्फत माहिती सांगणार आहे. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. तर प्रहर सेवा म्हणजे जेव्हा महाराजांचा सप्ताह सुरू होतो त्यावेळेस महाराजांच्या दरबारात दोन सेवेकरी सतत वीणा वादन करत असतात, दोन सेवेकरी सतत मा माळ जप करत असतात आणि दोन सेवेकरी सतत स्वामी चरित्र सारामृताचं पठण करत असतात. आता ह्या ज्या व्यक्ती म्हणजे हे जे ह्या ज्या व्यक्ती प्रहर देत असतात त्यावेळेस प्रत्येक व्यक्ती आपला जो दिवसभरातला दोन दोन तास आहे तो या प्रहर सेवेसाठी दिला जातो आणि त्या व्यक्तीचे दोन तास झाल्यानंतर ज्या व्यक्तीने पुढील नाव दिलेलं आहे ती व्यक्ती येते प्रहर सेवेसाठी आणि ती नंतरची व्यक्ती आल्यानंतर आधीची व्यक्ती तिच्या जागेवरतून उठून जाते आणि दुसरी व्यक्ती प्रहर सेवा करू लागते. म्हणजे मग ह्या प्रहर सेवेत काय होतं, ही प्रहर सेवा अखंड चालू राहते, याच्यामध्ये खंड अजिबात पडू देत नाही आणि म्हणूनच प्रहर सेवा ही कधीही अखंड चालू असते. आता या प्रहर सेवेमध्ये जो काही महिला वर्ग आहे तो महिला वर्ग सकाळी आठ ते रात्री आठ पर्यंत प्रहर सेवा करत असतात व पुरुष वर्ग रात्री आठ ते सकाळी आठ अशा वेळेमध्ये प्रहर सेवा करत असतात. म्हणूनच ही जी काही सेवा आहे ना ही अखंड सेवा मानली गेलेली आहे आणि यालाच मग प्रहर सेवा असं म्हटलं जातं. आता प्रहर सेवा केल्याने नक्की तुम्हाला काय फळ मिळतं, तर तुम्ही ज्यावेळेस महाराजांच्या दरबारात प्रहर सेवा करत असतात त्यावेळेस तुमचा जो काही मौल्यवान वेळ आहे तो तुम्ही ब्रह्मांड नायकांच्या प्रहर सेवेसाठी देत असतात आणि या प्रहर करण्याच्या सेवेच्या दरम्यान महाराजांचं आणि तुमचं संधान साधलं जातं, म्हणजे भक्ताचं संधान साधलं जातं. आणि मग महाराजांना ज्या ज्या वेळेस ही प्रहर सेवा केल्यानंतर भावी काळात जर भक्तावर कुठल्याही प्रकारचं संकट आलं तर महाराज या भक्तांनी जो काही वेळ दिलेला असतो त्या वेळेचं व्याजासकट महाराज त्या भक्ताला परत करत असतात. म्हणजे महाराज त्या भक्ताचं पूर्णपणे संरक्षण करून त्याचा जो काही वेळ आहे तो महाराज त्याला अक्षरशः व्याजासकट परत करत असतात. तर महाराज आपलं पूर्णपणे संरक्षण करतात. म्हणजे एवढ्या कितीही मोठं संकट येवो आपल्यावर, ही जी काही प्रहर सेवा असते ती खूप म्हणजे खूप प्रभावशाली असते. महाराज आपलं संरक्षण नक्की या प्रहर सेवेतून करतातच आणि म्हणूनच ही प्रहर सेवा करणे खरंच अत्यंत गरजेचं असतं. म्हणजे गुरुमाऊली तर असं सांगतात की तुम्ही गुरुचरित्र पारायण तर कराच करा, पण त्यासोबतच तुम्ही प्रहर सेवा पण करा, कारण की प्रहर सेवा ही अतिशय प्रभावशाली सेवा आहे. तुम्ही जर गुरुचरित्र पारायण केलं आणि त्याचसोबत प्रहर सेवा केली तर खरंच तुमचं जी काही मनोकामना असेल ती नक्कीच फलद्रूप होईल असं आपल्या गुरुमाऊलींनी सांगितलेलं आहे. आता सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा असा की कुठल्या काळात प्रहर सेवा केल्याने तुम्हाला जास्त फलश्रुती मिळू शकेल. तर तुम्ही जर दुपारी बारा ते चार आणि रात्री बारा ते चार या दरम्यान जर प्रहर सेवा केली तर तुम्हाला याची फलश्रुती जास्त प्रमाणात मिळा मिळेल. कारण की असं मानलं गेलेलं आहे की दुपारी बारा ते चार हा आपल्या आरामाचा टाईम असतो, त्याचसोबत रात्री बारा ते चार हा आपल्या झोपेचा टाईम असतो आणि आपण अक्षरशः आपल्या झोपेचा त्याग करून जर महाराजांची प्रहर सेवा केली तर या दरम्यान म्हणजे रात्री बारा ते चार लक्ष्मीचा वास असतो आणि लक्ष्मी खूप मोठ्या प्रमाणात प्रहर करणाऱ्या सेवेकऱ्याला आशीर्वाद देत असते. आणि त्याचसोबत रात्री बारा ते चार दरम्यान स्वामी समर्थ महाराजांनी अनेक प्रहर करणाऱ्या सेवेकऱ्यांना स्वतःचे दर्शन सुद्धा दिलेले आहे. त्यामुळे हा कालावधी अतिशय महत्त्वाचा मानला जातो आणि म्हणूनच दुपारी बारा ते चार आणि रात्री बारा ते चार या दरम्यान जर तुम्ही प्रहर सेवा केली तर नक्कीच तुम्हाला त्या प्रहर सेवेची जास्तीत जास्त फलश्रुती मिळेल. प्रहर सेवा करताना महाराज आपले जे काही त्रास असतात, जे काही भोग असतात ते संपवत असतात. त्याच्यामुळे प्रहर सेवा करणे हे आपल्यासाठी अतिशय चांगलं असतं. प्रहर सेवा करताना कधीही कुणाशीही बोलू नये. आपल्या शेजारची जी व्यक्ती प्रहर सेवा करत असेल तिला असा काही त्रास होईल असे वागू नये, नाहीतर आपण जे काही प्रहर सेवा करतो त्याचे जे पुण्य असते ते शून्य असते. आपण प्रहर सेवा करताना जर आपल्याला इतर व्यक्तीला प्रहर द्यायचा असेल तर त्या व्यक्तीला हातवारे करून किंवा काही खानाखुणा करून तिला प्रहर सेवा द्यावी, परंतु त्या व्यक्तीशी कधीही बोलू नये, कारण प्रहर सेवा करताना बोलू नये असा नियम आहे. आपण जी काही प्रहर सेवा करतो ती अनन्य भावाने जर आपण केली आणि अगदी तळमळीने जर आपण केली तर महाराज त्याच्या ब- बदल्यात नक्कीच आपल्याला भरभरून आशीर्वाद हे देतच असतात. त्यामुळे जास्तीत जास्त सेवेकऱ्यांनी प्रहर सेवा ही करावी, प्रहर सेवेचा नक्कीच लाभ घ्यावा व प्रहर सेवेचा अनुभव सुद्धा घ्यावा. आजची ही जी माहिती तुम्हाला मी सांगितलेली आहे ती तुम्हाला जर आवडली असल्यास व्हिडिओला लाईक नक्की करा. त्याचबरोबर कमेंटमध्ये आपल्या महाराजांसाठी श्री स्वामी समर्थ असे लिहा. तुम्हाला जर स्वामी सेवेविषयी काही प्रश्न असतील, जर तुमच्या आर्थिक आरोग्याचे काही प्रश्न असतील तर तुम्ही कमेंटमध्ये नक्की विचारू शकता. तुम्ही चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे माझे यापुढीलही व्हिडिओ तुमच्यापर्यंत येऊन पोहोचतील. श्री स्वामी समर्थ.